जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील जबरी दुखापत करणारे आरोपितांना गुन्हा दाखल होताच लागलीच केली अटक. जेलरोड पोलीस स्टेशन, सोलापूर शहर. माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर, माननीय सहकार पोलीस आयुक्त विभाग 1 सोलापूर शहर यांनी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने तसेच सोलापूर शहरातील येणारे सण उत्सव संदर्भात शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहणेकामी वेळोवेळी मार्गदर्शन केले होते. या अनुषंगाने जेलरोड पोलीस ठाणेकडील व पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने सोलापूर यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व कर्मचारी यांची बैठक बोलवून पथक प्रमुख सहकार पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे जेलरोड पोलीस ठाणे गुर नंबर 224/2024 भादवी कलम 326, 323, 504, 34 हा गुन्हा दिनांक 23 मे रोजी सायंकाळी 6 वाजून 50 मिनिट वाजता दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील आरोपितांना लागलीच गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहकार पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे तसेच त्याच्या पथकाने त्याच्याकडील गुन्हा बातमीदारांमार्फत तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी नामे 1 गौस जावेद शेख, राहणार हमन चौक, नही जिंदगी, सोलापूर, शाबीर याहया वसंकर, राहणार मौलाना आझाद चौक, नही जिंदगी, सोलापूर यांचे ठाव ठिकाणाबाबत माहिती काढून त्यांना गुन्हा दाखल होताच लागलीच अटक करण्यात आली आहे. सदर कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार सोलापूर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे सोलापूर, माननीय सहकार पोलीस आयुक्त विभाग 1 श्री तोरडमल सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने, पोलीस निरीक्षक श्री बिराजदार शाखे गुन्हे जेलरोड पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहकार पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे सोलापूर, सहकार फौजदार सातपुते, पोलीस हवालदार /44 शेख, पोलीस हवालदार /1381 गंगावणे, पोलीस हवालदार /850 शेख, पोलीस हवालदार /848 कणगिरी, पोलीस हवालदार /1250 धुमाळ, पोलीस निरीक्षक /1311 बाबर, पोलीस शिक्षक /989 वायदंडे, पोलीस शिक्षक 17 /1775 एसलवाड, पोलीस शिक्षक /888 सावंत यांनी पार पाडली आहे.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.